आम्हाला थोडीफार जांभळं मिळाली आहेत, पाच जांभळं, पण मी आता त्यांना ठेवण्यासाठी काहीतरी शोधून येते. कष्टाचं फळ म्हणतात ना, ते हे आहे.
चल आता.
तर आता आम्ही चाललोय जांभळं काढायला ऋतूच्या शेतामध्ये. बघू शकताय की इथे पाऊस पडून गेला आणि खूप साऱ्या काजू अशा बहरून निघाल्यात. ऑलरेडी काजूचा सीझन आता गेलेला आहे, तरी पण मी तुम्हाला एखादी काजू दाखवते. जी पिकलेली काजू आहे ती कशी दिसते. इथे काही बोंड पण पडले. कसला आवाज येतोय? ही एक पडलेली काजू आहे आणि बऱ्याच अशा काजू पडलेल्या आहेत, तर याला बोंड म्हणतात. हे पण फळ आहे, ते खूप चविष्ट लागतं. आणि ही सुकी काजू आहे. इथे खूप सारे काजू पडले आहेत, कारण आमच्या ऋतूला वेळच नाही उचलायला, झोपायचं असतं घरी, त्यामुळे.
हम्म.
आपल्याला या तटाच्या पलीकडे जाऊन जांभळं शोधायची आहे. मला आठवतंय आम्ही पावसाळ्यात इथे एक शूट केला होता <laughs> ऋतूने आणि मी.
हो,
माझ्याकडे तो व्हिडिओ अजून आहे. तर खूप सारी जांभळं लागली आहेत या झाडाला, पण आता प्रश्न आहे की जांभळं काढायची कशी, कशाने काढूया आपण? गिरका पण आणला नाहीये, गिरकाटी आणलेली नाहीये, आम्ही विसरलोय. एक मोबाईलचं स्टँडच माझं एवढं हाईटचं आहे,
तो आपण यूज करू शकतो.
यूज करू शकतो आम्ही तो पण. जांभळांसाठी काय पण. ऋतू मारणार आहे आता एक शॉट, ज्याने पडणार आहेत दहा जांभळं. आम्हाला थोडीफार जांभळं मिळाली आहेत, पाच जांभळं, पण मी आता त्यांना ठेवण्यासाठी काहीतरी शोधून येते. मस्त मस्त लागतात. ऋतूने एक काठी अडकवली वरती आणि आता पुन्हा त्याने दुसरी पण काठी अडकवली. ऋतू खाली बघत जा. बऱ्यापैकी एक सात आठ जांभळंच आम्हाला मिळाले आहेत, कारण ज्या साईडला आम्ही उभे आहोत झाडाच्या तिथे मस्त झुंडच्या झुंड आहे, पण काठीने काढता येत नाहीये. सध्या आमच्याकडे एवढी आहेत. तिकडे आहेत, उंचावर आहेत काय? इथली काढून घेऊ, वाटलं तर दादा येणार आहे तर तिकडची काढू.
मजबूत शस्त्र घेऊन आलेला आहे ऋतू आणि बघूया आता काय करतोय.
आधी काठी पाडायची अडकली.
<laughs> आमचं लक्ष काठी आहे पहिल्यांदा. खूप सारे जांभळं पडले आहेत
अजून कुठे पडली? अजून कुठे?
इकडे जे भेटलेत ना आम्हाला जांभळं, जाम लांब आहेत पण खूप आहेत.
काढूया.
पाड इथे पण आम्हाला खूप सारी जांभळं भेटल्यात. भले की मी काही काम नाही करत आहे, फक्त जांभळं पकडते, बट मोरल सपोर्ट देते ऋतूला, त्याच्यामुळे ऋतू एवढा सगळी मेहनत करू शकलाय. फोडलाच अजून त्याला.
तिकडे का घेतली यार?
आम्ही दोघांनी पण खूप चांगलं काम केलं आणि बरीच जांभळं आम्हाला भेटलेली आहेत. अजून तिकडे आहेत जांभळं आपली. चला, हा चिकट झालेत आता मस्त. करवंद पण आहेत आपल्याकडे, पण करवंदांसाठी धामापूरला जावं लागेल.
आपल्या इथे पण आहे, पण जंगलात जावं लागेल आपल्याला.
थोडं तिकडे मागच्या साईडला जंगल आहे, तिकडे जावं लागेल, पण आम्हाला दोघांना पण भीती वाटते म्हणून आम्ही जाऊ नाही शकत.
इकडे सोय गोडी करवंद,
करवंद
सॉरी जांभळ
अरे मुंग्या आल्या त्याला.
असू दे,
आता हे कशातून घेऊन जायची?
त्यामाशीच नेऊ आपण, बरोबर.
कष्टाचं फळ म्हणतात ना, ते हे आहे.
चल आता घाम.
<laughs> कष्टाचं फळ म्हणजे जांभळं आहेत.
चल
आम्ही हे जांभळं काढत होतो आणि मला पायाखाली ना असं साप म्हणजे अंड्यासारखं काहीतरी दिसत होतं आणि मगासपासून मी घाबरते त्या साईडला जायला, जिथे जिथे मला दिसत होतं. मी तुम्हाला दाखवते ते काय आहे ते. तर मला ही गोष्ट दिसली तिथे, असं व्हाईट कलरचं, आणि मी घाबरले की मला असं वाटलं ही सापांची अंडी आहे, पण आता मी हे पाहिलं.
आता मी हे पाहिलं आणि हे पाहिलं, आता मला कळलं ती सापांची अंडी नाही आहेत, ते मशरूम आहे <laughs> जे पावसाळा झाला की इथे उगवून येतं आणि त्याची भाजी आम्ही खातो पण. तर ते
बघ, गावाकडे न राहिल्याचा हा परिणाम होतो, म्हणजे समजत नाही आपल्याला मशरूम काय.
तेच गावाला जास्त यायला पाहिजे म्हणून गावाकडे.
<laughs>
इथलं वातावरण खूप सुंदर आहे आणि अजून पाऊस जेव्हा पडत असतो ना तेव्हा अजून खूप छान वातावरण दिसतं. लॉकडाऊनमध्ये आम्ही आमचे दिवस इथे घालवलेत, असे फळं वगैरे खाण्यात.
चला आता
जाऊया आणि मस्त खाऊयात.
खाऊया.
हो.
And the name is John Cena.
<laughs>
हम्म.
कशी आहेत?
एक नंबर. काय पण बोलशील तर आल्या.
अगं काय पण कुठे बोलली ते, तू नाही दे.
काय
इथून इथून वरून चाल, वरून चाल.
ऋतू, तुझं घरचं चालू झालंय?
खूप सुंदर आहे.
ये ये ये, नको तिकडे, नको नको नको.
या.